Hi guys, this Ayukta from Dang Delicious. Welcome to a new vlog. So guys, आज आम्ही जातो आहोत रोहनच्या मामाच्या गावी, जे आहे हरकुळ बुद्रुक. ते आमच्या घरापासून ऑलमोस्ट 5-10 मिनिट्सवरतीच बाय रोड आहे. त्यानिमित्ताने आपण आज रोहनच्या मामाचं गाव बघूया.
ते पण दादूची स्कूल.
दादूची स्कूल आहे. दादू.
अरे वॉटर बघितलं काय? जायचं तुला? चलो let's go Kiara. हीच ती बावडी.
कोणती बावडी?
ही बघ, हीच ती बावडी.
कसली बावडी?
आंघोळ करायची
इथे आंघोळ करायचं. आता मोटरी लावले
इथे आणि इथे यायचं तेव्हा ते असं मधून रस्ता आहे.
कपडे धुवायला.
घरापासून इथपर्यंत चालत यायचे.
हा, हे मधला रस्ता आपला.
अजून जवळ आहे.
आता असं फिरून तिकडे जायचं आपल्याला ना. काय नाही बोला, टकू बाबाला हाक मार इथून जोरात.
साईबाबाचं मंदिर आहे इथे.
हो.
ते गवताला येतो ना आम्ही. हो येतो.
टाकलं गाडी पुढे नको.
आलो. मंडळी आलीत.
जोरात.
जेवते की नाही काय रा?
हे बघ असं. वरती बघ कोण आहे, दिसतंय तुला? कशात चौथे गेल्या वर्षी.
The struggle is real.
आणि कोण आहे? आणि कोण आहे साहेबाच्या बाजूला कोण आहे?
ही पायवाट आहे जी
त्या पायवाटा घसरली.
या पायवाटेत घसरली.
मामाच्या घरापर्यंत जाते. कायरा हाक मारत मारत जाते. ही बघ.
हिला सोडला तर जाईल का आपण?
तिचं तकेशीच कासल चालू आहे रोशनीचं. तू रॉंग जागेवरती रोशनी चप्पल तुझी चेंज केलीस.
नाही, पोगो. पोगोने एक चॅनल होता हंगामा.
कलर्स मराठीवर लागायचं.
कलर्स मराठी.
आलं मामाचं घर.
माझा नवरा सोडून तिथपर्यंत पोहोचला बघ.
ए ही जर पडली आणि खाली आली, हा रस्ता लगेच बरा होईल. Road roller.
जास्त स्टीप आहे.
12 वाजता झोपता कोण?
काय करू?
ते लहानपण गेलं आमचं, माझं,
आणि
आमचं म्हणजे माझं आहे.
येऊ का?
आंबा बाग एवढा मोठा आहे.
आमचा खोबरा आंबा आहे. साईज बघशील असं वाटतं की नारळ आहे, पण हा एवढा मोठा आंबा आहे. अजून याच्यापेक्षा मोठा होतो तो आंबा.
त्यातल्या छोटा आहे.
हा, त्याच्यातच छोटा आहे.
नाही नाही नाही, सोड.
नाही नाही,
कळलं, घेऊन चालू.
याचा भरोसा नाही. भाचा सगळ्या वस्तू इथल्या घेऊन गेल्या त्याने. नीलकमच्या खुर्च्या, डायनिंग टेबल सगळं घेऊन गेले.
हे आंबा दे ना आम्हाला, तू दुसरा काढ ना.
घेऊन गेला.
पळाला डायरेक्ट.
जस्ट आमचं दर्शन झालंय, चहा पाणी झालंय, निरोप घेतोय आता इथून, आता निघतोय. हीच ती जागा आहे जिथे रोहन त्याचं बालपण घालवलं. All his summer vacation spent here.
खूप सारे समर वेकेशन.
हो हो, तू पण होतीस.
हो.
टकू बाबा घेऊन जाते. मम्मा पाहिजे.
चला, bye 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 bye.
जावा सावकाश.
आता एवढा फुल डोंगर चढून जायचं.
आजी बो. होय होय रोशनी.
हा, आलो, जाऊन आलो.
जावली जाते ना, चल.
इथला रस्ता होता सर.
हा, हा सिक्रेट रस्ता आहे.
सरळ की ना, राईट फिमेल, लेफ्ट.
आणि ना गाणं बोलायचं.
झाले, कोण जात नाही झाले.
चला आंबे बघायला. अरे त्याला परड्यात जायचं.
हे सांगता परड्याचं परडा म्हणजे जिकडे अशी झाडं बिडं लावलेली. काका चला, बिटकीचं झाड बघूया. ही बघा.
बिटकीचं झाड. अजून हे ते ना मोठ्या आंब्याचं आहे का एखादा?
हे खाली पडले ते.
हे बघ, हे ते झाड मोठ्या मोठा फळ होतं ना ते, हे त्याचं झाड आहे.
फुल झाड मिळून एकच फळ देतं का?
जास्त नाही देतो. मस्त. कुठे आता मम्मीला काय दिसलं?
आपण काय पुढे काढू शकतो.
दिसला कुठे
दिसला?
अबे इथे, अबे इथे.
अब अब थोडा
मला इथे
हा हा तो बघ.
दिसला?
होय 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 बघ. उगाच उगाच.
तो एक दिसला हिला, कोणी दुसरा दिसला हिला.
अबे ह्या दोन फांद्याच्या मध्ये आहे रोप पप्या. फांद्याच्या.
हे वरती पण आहे बघ, इथे माझ्या डोक्यावर पण.
अरे काकींना अजूनही दिसलंय.
हा हा बघ, सरळ आहे वरती, हे बघ सर्व सरळ बघ.
मम्मी जाऊ दे.
अरे पानाच्या आड आहे तो.
अरे आंबा दिसत नाही रे, मला पण दिसत नाही कधी आंबा.
वरती एकदम.
It is okay.
अरे दिसला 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 दिसला.
हा दिसला दिसला.
हा, बघ दिसला.
काय?
अरे या चिपीतून बघ ना बाबा, मधी समोर सरळ हे हा त्रिकोण दिसला तुला व्ही?
हा.
त्याच्या वर बघ.
दिसला पण नाही हो.
हा दिसला.
अरे हा पण आहे.
अरे हो दिसला दिसला.
दिसला दिसला. आता खरं मला दिसला.
खरं नाही दिसला.
हा दिसला. अरे हाय तिथे रोहन.
हे बघ आंबा काढायची काठी. हे बघ. आहे, दिसला. आयुष्य आता खरं दिसला, शप्पथ खोटं नाही बोलत.
आणि खरं तो पण तिथे तसंच आहे.
आता काय राहिलं नाही ना. पहिले असं इथे गवताची तवस असायची.
हो इथे होती ना ती.
इथे गायरी होती गॅससाठी.
पाहिजे ना आम्हाला.
तू तुझं करतेस, मला आम्हाला देते फणस. एखादा काय बोले अर्धा घे तू.
कधी येणार आहे?
अरे एवढ्यात नाही.
तुझा फणस मी घेऊन येतो मुंबईला.
पिकायला येणार नाही तो.
हा हे पप्या.
एक दे एक मामा, एक दे एक दे एक दे.
काढ ते सगळी काढ.
सगळी दे एक एक.
गोड असतं.
पहिले खा आणि बघ आणि सांग. डिंका सगळं खातोय जरा काढ.
आंबट आहे.
नको मला एकही गोड भेटत नाही.
हे बघ आंबटच आहे ते. आंबट होती.
नाही आंबट आहेत.
लय आंबट आहेत.
निघतोय आता आम्ही कणकवलीला जातोय.
बँगलोर.
चर्चा सुरू आहे की आधी देवदर्शन करूया की जेवायला जाऊया. आज सोमवार आहे, सो सोमवारी इथे कोण नॉनव्हेज खात नाही. सो आता आम्ही इथे आलो आहे प्रॉपर एक व्हेज रेस्टॉरंटमध्येच. ते आता व्हेज नाही आहे. अच्छा, व्हेज फूड आम्ही खायला आलो आहे. खायला इथे फ्लावर हवं आहे.
मंडेला ना गावी इथे लाईट जाते, सो थँकफुली आम्ही बाहेर आहोत, तर मग काही प्रश्न पडत नाही जरी घरी लाईट गेली असेल तरी. बट होपफुली आम्ही जोपर्यंत पोहोचू तोपर्यंत लाईट आलेली असेल. आता इथे जस्ट गाडी पार्क केली आहे आणि ॲज it turns out गाडीचं टायरच पंक्चर झालं आहे. सो आता जेवतो आणि मग काय ते बघतो काय. हो आहे आहे. कायरा विचारते हॉटेलमध्ये AC आहे का. मॅडमचे डिमांड्स. सो गाईज, आता आम्ही इथे थोडी पेटपूजा करून दुसऱ्या देवस्थानाला दर्शन करायला जातो आहे. ही आपली देवदर्शनाची सिरीज अशीच चालू राहील. So do stay tuned for the next part. तुमच्या काही समर वेकेशनच्या मेमरीज असतील ते आम्हाला ऐकायला फार आवडतील. तुमच्या मामाचे गाव कसे होते हे आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.